आपल्या सेवेसाठी सज्ज हॉटेल ग्रँड जनता फॅमिली रेस्टॉरंट आणि पार्टी लॉन. फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, स्वतंत्र पार्किंग, प्रशस्त गार्डनची सोय, स्वाद आपुलकीचा. स्पेशालिस्ट तंदुरी चिकन, अक्का मुर्गी, मटन रान, चिकन व मटन मध्ये सर्व प्रकारचे कबाब मिळतील. स्वादिष्ट मेजवानीचे एकमेव ठिकाण. आम्ही बर्थडे पार्टी, किटी पार्टी, लग्न समारंभाची ऑर्डरही स्वीकारू. तर आजच अवश्य भेट द्या. पत्ता बोरगाव इचलकरंजी रोड, आयको. संपर्क पंच्याण्णव अडतीस अडतीस चोवीस छत्तीस. आपण पाहता JANSHAKTI NEWS eighteen, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. कोगनोळी तालुका निपाणी येथील सहकार क्षेत्रामध्ये काम करत असताना सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करून जनमनामध्ये आपले स्थान निर्माण करणारी संस्था म्हणजे श्री दत्तगुरु सौहार्द संस्था. या संस्थेच्या माध्यमातून अनेक वर्षापासून गावातील गरजू व्यक्तींना मदत केलेली आहे. गावातील तरुण तरुणींना नोकरी मिळवून देणं, उद्योग व्यवसायासाठी अल्प दरामध्ये कर्ज वाटप करून तरुणांना योग्य दिशा दाखवलेली आहे. त्याच पद्धतीनं कैलासवासी आनंद खोत यांच्या स्मरणार्थ श्री दत्तगुरु संस्थेचे संस्थापक सचिन खोत, सहसंस्थापक निलेश खोत यांच्या विशेष प्रयत्नातून आज कोगनोळी दत्तवाडी हणबरवाडी या गावासाठी मोफत पाणीपुरवठा करण्यासाठी टँकर देण्यात आलेला आहे. या पाणीपुरवठा टँकरचं पूजन माजी तालुका पंचायत सदस्य प्रीतम पाटील, दत्तगुरु संस्थेचे व्यवस्थापिका विदुला हेगडे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी माध्यमांशी बोलताना संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सचिन खोत म्हणाले, आमचे वडील यांनी आम्हाला शिकवण दिलेली आहे. माणसाने आयुष्य जगत असताना थोडं दुसऱ्यासाठीही जगलं पाहिजे. इतरांना जास्त काही देता येत नसेल तर थोडीफार तर मदत केली पाहिजे. वडिलांच्या या विचारांना पुढे नेत असताना गावातील गरजू लोकांना याचा लाभ होईल हा विषय डोळ्यापुढे ठेवून मोफत पाणीपुरवठा टँकर देण्याचं ठरवलं होतं आणि आज तो क्षण आलेला आहे. सर्व लोकांनी आमच्या संस्थेवर खूप प्रेम केलेलं आहे, म्हणून गावच्या विकासाला साथ मिळावी या हेतूने आमच्याकडून हा छोटासा उपक्रम राबवण्यात आलेला आहे, असं यावेळी ते बोलताना म्हणाले. यावेळी के डी पाटील गुरुजी यांनी श्री दत्तगुरु संस्था व सचिन खोत यांच्याविषयी समाजाप्रती असलेलं प्रेम आपल्या मनोगतातून व्यक्त करून सर्वांचे स्वागत केले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य दिलीप पाटील, तात्यासाहेब कागले, अनिल चौगुले, शिवाजी खोत, विठ्ठल मुरारी कोळेकर, तात्यासाहेब खोत, निखिल खोत, कृष्णात खोत, जहांगीर कमते, विजय खोत, प्रकाश कदम, संजय डुम, तुकाराम पाटील, पूनम डोंगरे, अनिल खोत, बाळासाहेब पाटील तसेच श्री दत्तगुरु संस्थेचे सर्व कर्मचारी, विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी सर्वांचे आभार दत्तगुरु संस्थेचे मुख्य व्यवस्थापक सागर बाळिकाई यांनी मानले.
या ठिकाणी आज गावासाठी जे विविध कार्यक्रमासाठी पाणी पुरवठा जो होतो, काही वेळेला ज्यावेळेला पाणी आपल्याला उपलब्ध होत नाही तेव्हा कार्यक्रमासाठी पाणी अपुरं पडतं, त्यावेळी टँकरची सुविधा आज उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्याचं उद्घाटन आज या ठिकाणी युवा नेते, तालुका पंचायतचे माजी सदस्य प्रीतम पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. या ठिकाणी आज पाणी किंवा अन्न, वस्त्र, निवारा ह्या माणसाच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्याच्यामधलं पाणी हे सगळ्यात अत्यंत महत्त्वाचा घटक आहे आणि पाणी नसेल तर आपलं जीवनसुद्धा व्यर्थ आहे. आणि म्हणून एक चांगली गोष्ट या ठिकाणी आज या बँकेच्या वतीनं किंवा कैलासवासी आनंदा खोत यांच्या सौजन्यानं, त्यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी एक चांगली बाब आज सचिन खोत यांनी गावासाठी उपलब्ध अशी करून दिलेली आहे. ते आपणाला मोफत पाणी भरून देण्याची व्यवस्था केली जाणार आहे. मात्र आपला ट्रॅक्टर आणून तो आपल्या दारापर्यंत घेऊन जाणं आणि परत इथं आणून सोडणं याची व्यवस्था ही ज्याच्या त्याच्याकडे असेल. पाणी भरून देण्याचं काम हे त्यांच्याकडून होणार आहे आणि एक चांगलं काम त्यांच्या हातून किंवा ही योजना गावामध्ये तशीच पंचायतीनं सुद्धा अशी योजना आता राबवलेली आहे. म्हणजे एक दोन तीन टँकर मला वाटतं यापूर्वी शामराव माने यांच्या वतीनं सुद्धा सुनील मानेनं या ठिकाणी त्यांनीही उपलब्ध करून दिलेले आहे. म्हणजे तीन टँकर असे उपलब्ध झालेले आहेत.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI NEWS eighteen चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.